महायुती सरकार ना यांचं काय चाललं आहे काही कळायलाच मार्ग नाही आहे. 2024च्या निवडणुकांपूर्वी त्यांनी माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली आणि आता एक नवीनच अफवा उठवण्यात आली आहे की मुख्यमंत्री लाडकी सुनबाई योजना. आता मला सांगा, लाडकी बहीण, आता ही जी काही लाडकी बहीण आहे ही कोणाची तरी सून होणारच आहे, म्हणजे ती सून पण असणार आणि बहीण पण असणार, म्हणजे तिला दोघं ठिकाणी पैसे देणार आहेत असं इथे आपल्याला समजतं. म्हणजे या सरकारचं काय चाललं आहे काही कळायला मार्ग नाही. नुसतं निवडणुकांच्या धर्तींवर आता हेच म्हणजे सांगण्यात असं येतं आहे की ही जी काही अफवा उठवण्यात येते हे सुरू कोणी केली किंवा ही घोषणा कोणी केली, तरी घोषणा केली राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे. आता हा प्रश्न विचारण्यात आला उपमुख्यमंत्री अजित पवारांना की तुम्ही अशी कुठली तरी योजना सुरू करताय का? त्यावेळेस अजित पवारांनी सांगितलं की ही जी काही तुमची सूत्रांची माहिती आहे, या सूत्रांच्या माहितीनुसार गोपनीय सूत्र जे आहेत तुमचे, ते गोपनीय सूत्र तुमच्याचकडे ठेवा. अशी कुठल्याही पद्धतीची अजून योजना नाही आहे, अशी कुठल्याही पद्धतीची स्कीम सुरू झालेली नाही आहे किंवा ती होऊ देखील नाही शकणार नाही. आणि जर झाली तरी ती एक प्रॉपर GR येईल, त्याच्यावर सविस्तर चर्चा होईल आणि मग ती. आता मला सांगा, त्या लाडक्या बहिणीला द्यायला ज्यांच्याकडे पैसे नाही आहे, त्या लाडक्या बहिणीला देण्यासाठी जे काही पैसे वापरत आहे ते पैसे दुसऱ्या खात्याचे पैसे हे तिकडं वळवत आहे. जसं की आदिवासी खातं असो किंवा मध्यंतरी संजय शिरसाटांच्या खात्याचा जो काही निधी होता तो तिकडं वळवण्यात आला. मध्यंतरी शेतकऱ्यांचे जे काही पैसे असतात, आता नमो शेतकरीचे पैसे शेतकऱ्यांचे अजून आले नाही, ते पैसे देखील यांनी इकडं वळवण्यात आले आहेत. लाडकी बहीण योजना यांना सुरू ठेवायची आणि म्हणून आता ही जी काही अफवा आहे, मुळात म्हणजे हे जे काही सरकार आहे हे फेकाफेकीचं सरकार आहे. कोणी काहीही बोलू, काही आपल्याला तिथे फरक पडत नाही, कारण की आपल्याला माहिती आहे इथे जे काही अंधभक्त असतील, आपल्या चॅनलला देखील अंधभक्त बघत असतील, त्या अंधभक्तांना देखील हे समजायला पाहिजे की किती दिवस अंधभक्त राहून या सरकारचं गुणगान गाणार आहे. आता काल महान फेको म्हणजे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी लाल किल्ल्यावरनं सांगताय की आम्ही GST दरांमध्ये बदल करणार आहोत. आता बदल करायचाच होता तर GST आणलाच कशाला? ओके, तुम्ही वेपर्सवर GST लावताय, तुम्ही दुधावर GST लावताय, तुम्ही दही, ताक, शेतकऱ्यांच्या जे काही औषधं होते ते औषधांना तुम्ही GST लावला, तुम्ही अशी कुठलीही गोष्ट सोडली, मॅगीला GST लावला, कुठली गोष्ट सोडली की ती GSTच्या अंतर्गत येत नाहीत. म्हणजे सुरुवातीला धुवून घ्यायचं, सगळे पैसे वसूल करून घ्यायचे आणि मग नंतर म्हणायचं की आम्ही GST दरामध्ये बदल करून आता आम्ही सवलत देणार आहोत. पागल समजलं आहे का?
फक्त हे सगळं चाललं आहे, हे जे काही सरकार चालू आहे ना, हे सगळं या अंधभक्तांमुळे चालू आहे. आता ते एक इलेक्शन कमिशनला ज्यावेळेस विचारण्यात आलं की आम्हाला व्हिडिओ फुटेज द्या, आता व्हिडिओ फुटेज का देत नाही, तर त्या महान आत्म्याने सांगितलं की तिथे आया बहिणी गेल्या होत्या, त्यांचं व्हिडिओ आम्ही फुटेज कसं काय देणार. यांना लाज वाटायला पाहिजे की तिथे ते गेले, ते वोट टाकण्यासाठी गेले होते, मतदान करण्यासाठी गेले होते, ते काही कुठला पिक्चर बघायला गेले नव्हते किंवा तिथं कुठं ते मारामारी करायला गेले नव्हते. त्यांचे फोटो येतील, व्हिडिओ येतील. तर हे असे जे काही अंधभक्तांचं सरकार चालू आहे आणि या अंधभक्तांना सपोर्ट करणारे जे अंध महान नेते आहेत त्यांना सपोर्ट करणारे हे जे काही अंधभक्त आहेत, त्या अंधभक्तांना एकच आहे की अजून सुधरून जा, नाहीतर भविष्यात खूप त्रास होणार आहे. तुमच्या कमेंट्स खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. ज्याचं कोणाचं जे काही मत असेल ते खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.